जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद Janta thanedar News.
आहे, कोणी घोषणा देणार नाही. हा मूक मोर्चा आहे. शांततेनं हा मोर्चा आपण काढणार आहोत.
सगळ्यांनी नगरपालिकेच्या दिशेने आपले चेहरे करायचे. तीनच्या रांगेत तीनच्या रांगेत सगळे उभे राहतील. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने ते करते. त्यांनी सगळ्यांनी मागे या. रांगेत आपण तीनच्या रांगेत उभे राहूयात सगळे.
शिस्तीचं पालन करायचं आहे, आपली जबाबदारी आहे. आज आपल्या
थोडी
बाजूच्या गल्लीत घ्या त्या मोटरसायकली.
मानवाधिकार संघटनेने हस्तक्षेप करावा. हिंदूंच्या रक्षणासाठी आम्ही निर्धारपूर्वक उभे आहोत. हिंदूंच्या रक्षणासाठी आम्ही निर्धारपूर्वक उभे आहोत. हिंदू नरसंहार रोखा, हिंदू नरसंहार रोखा, अन्यथा परिणाम गंभीर असतील. हिंदू नरसंहार रोखा, अन्यथा परिणाम गंभीर असतील. मानवतेच्या रक्षणासाठी, मानवतेच्या रक्षणासाठी हिंदूंना न्याय मिळाला पाहिजे. हिंदूंना न्याय मिळाला पाहिजे. मानवतेच्या रक्षणासाठी, मानवतेच्या रक्षणासाठी बांगलादेशी हिंदूंना न्याय मिळालाच पाहिजे. बांगलादेशी हिंदूंना न्याय मिळालाच पाहिजे.
जय श्रीराम.
बांगलादेश सरकार हिंदूंवरील हिंसा थांबवा. बांगलादेश सरकार हिंदूंवरील हिंसा थांबवा. अन्यथा आम्ही जगभरातील हिंदूंना न्यायासाठी एकत्र आणू. बांगलादेश सरकार हिंदूंवरील हिंसा थांबवा.
नाही, असंच घ्यावं.
तर निश्चितच बांगलादेशामध्ये जे आपले हिंदू बांधव आहेत, या हिंदू बांधवांवर मागील दोन तीन महिन्यापासून मोठ्या प्रमाणावर अत्याचार चालू आहे, महिलांवरती अत्याचार चालू आहे. त्यामुळे एक हिंदू म्हणून यापूर्वी सुद्धा संगमनेरमध्ये झालेल्या सर्व हिंदू आंदोलनांमध्ये मी सकल हिंदू समाजाच्या वतीने आयोजित आंदोलनामध्ये सहभागी झालो होतो. आज सुद्धा संगमनेरमध्ये बांगलादेशात जे आपल्या हिंदूंवर अन्याय होता, अत्याचार होतोय, त्यांच्या समर्थनार्थ एक मूक मोर्चा काढण्यात आला होता. त्या मूक मोर्चामध्ये मी सुद्धा सहभागी जाऊन एक हिंदू म्हणून सहभागी झालो होतो आणि माझी एक संगमनेरचा लोकप्रतिनिधी म्हणून सरकारकडे मागणी राहणार आहे, बांगलादेशमध्ये जे आज अशांतता निर्माण झाली आहे त्या अशांततेसाठी महाराष्ट्र सरकारने पुढाकार घेऊन आपल्या भारत सरकारच्या माध्यमातून तिथं शांतता, आपले हिंदू बांधव कसे सुरक्षित राहतील यासाठी प्रयत्न करावा.
आपण जर सर्व एक झालो तर काय होऊ शकतं याचं एक चित्र आहे. म्हणून योगी आदित्यनाथांनी जे सांगितलं, बटेंगे तो कटेंगे, बटना बंद करो, घटना बंद हो जाएगा. या ठिकाणी मग महानुभाव पंथाच्या सद्गुरूंनी आपल्याला सांगितलं, या बांगलादेशाला स्वतंत्र आम्ही केलं. इंदिराजींनी त्यावेळेला बांगलादेश दोन पाकिस्तानचे दोन तुकडे केले. आता आपण मोदींना विनंती करूया की या बांगलादेशाचे देखील दोन तुकडे करा आणि एक तुकडा भारताला जोडून द्या. पाकिस्तानचा एक पत्रकार आहे हसन निसार, त्यानं फार सुंदर एक वाक्य सांगितलंय. तो म्हणला, या बटवाऱ्याच्या वेळेला जर सगळे मुसलमान पाकिस्तानमध्ये गेले असते तर या पाकिस्तानचं त्या ठिकाणी सिरिया झालं असतं आणि भारताची अमेरिका झाली असती. दुर्दैवानं आम्ही इतिहासाची साक्ष नीट पाहिली नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो माझ्या समोर आहे या ठिकाणी. या माणसानं त्यावेळेला सांगितलेलं होतं की या देशाच्या जर दोन तुकडे होणार असतील तर आत्तापासून तिकडचे सगळे हिंदू इकडे आणा आणि इकडची माणसं तिकडे पाठवा. हे सांगणारे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा एकच ग्रंथ होता. आणि हे पुस्तक त्यांनी एकोणीसशे सेहेचाळीस साली लिहिलं आणि ते आपल्या नगर जिल्ह्यात लिहिलं. दुर्दैवाने इतिहासाची जाण नसणारी काही नालायक माणसं सत्तास्थानावर आली आणि त्या देशाचं वाटोळं करण्याचं काम त्यांनी केलं. त्यांनी जे प्रश्न निर्माण केले ते प्रश्न आपण आज सोडवतोय. मध्यंतरीच्या काळामध्ये तो एक पागल पंतप्रधान या देशाला मिळाला आणि त्यानं मुफ्ती मोहम्मद सईदला गृह खाता दिलं आणि त्या दिवशी पाकिस्तानामधून, काश्मीरमधून लाखो पंडित त्या ठिकाणी आपली प्रॉपर्टी सोडून बाहेर पडले. आपण सगळा इतिहास आमचा जो आहे तो इतिहास आम्ही विसरून चाललोय. आम्ही फक्त छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करतो, छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणतो, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला जो मंत्र दिला आहे की जो आमच्या रस्त्यात येईल त्याला कापून काढा. अफजल खान कापून काढला, शाहिस्ते खानाची बोटं तोडली. आता आम्हाला कोणाचं काय काय तोडायचंय त्याचा विचार सुद्धा नाही.
बाकी त्या बांगलादेशमध्ये लक्षावधी माणसं जी आमचे हिंदू आहेत, या लक्षावधी माणसांचं या ठिकाणी शिरकाण झालंय. हिंदू झोपलेला आहे. सियालकोटचं उदाहरण सांगतो. काँग्रेसचे एक नेते होते गोवर्धन दास गोगोई, यांनी त्यावेळेला विचार केला की सियालकोट भारतात टाकायचं की पाकिस्तानचं टाकायचं. हा काँग्रेसचा नेता असून देखील त्यांना सांगितलं मतदान आपण घेऊ. हे सियालकोट जम्मू पासून फक्त बेचाळीस किलोमीटरवर आहे. सगळ्यांनी मतदान केलं, हिंदू आपल्या घरात झोपून राहिले आणि पंचावन्न हजार मतं जास्त पडली आणि सियालकोट पाकिस्तानमध्ये गेलं. एक लाख दोन हजार इतकी लोकवस्ती असणारे हिंदू फक्त पाचशे हिंदू शिल्लक राहिले. तुम्ही आम्ही झोपून राहिलो, आता जागा होण्याची वेळ आलेली आहे. आज बांगलादेशातल्या हिंदूंवर जी वेळ आहे, तिथल्या बौद्धांवर देखील जी वेळ आहे, ती तुमच्या आमच्यावर देखील येऊ शकते. आणि ही वेळ जर यायची नसेल तर जातीपाती नष्ट करून टाका. सगळे हिंदू आम्ही एक आहोत आणि कटेंगे तो बटेंगे ही घोषणा लहान मुलांच्या पर्यंत गेली पाहिजे आणि त्यातनं हा देश समर्थ झाला पाहिजे, हे आपण लक्षात घ्या. आज आमच्या लोकसभेमध्ये देखील शपथ घेत असताना पॅलेस्टाईन जिंदाबादच्या घोषणा दिल्या जातात. आमचा एकही गांडू खासदार त्याच्या विरोधामध्ये निषेध व्यक्त करीत नाही. ज्या वंदे मातरमचा जयघोष करून अनेक माणसं फासावर गेली, त्या वंदे मातरमला देखील आम्ही मानणार नाही, आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही असं म्हणणारा खासदार देखील आम्ही निवडून देतोय. याचं वैशिष्ट्य काय मी समजून घ्या. जो ओवेसी दररोज तुमच्या आमच्या धर्माचा उद्धार करतोय. कुठंतरी आमच्या भिडे गुरुजींनी एका पुस्तकात लिहिलेलं गांधीजींसंबंधी काही वाचलं म्हणून काही लोकांच्या नको तिथं विंचू चावला. याचं सगळ्याचं कारण असं आहे की आम्ही आमच्या लोकांकडे फक्त मतदार म्हणून पाहतो. आता लोकांकडे मतदार म्हणून न पाहता या ठिकाणी हिंदू म्हणून पहा आणि हिंदू म्हणून आपण एका दिशेनं जाण्याचा प्रयत्न करूया, हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. वायनाडमध्ये वायनाडमध्ये तुम्हाला वायनाडमध्ये जल्लोष साजरा करताना गाय कापलेली आहे. दुसरी गोष्ट, वायनाडमध्ये एक चित्र जेव्हा राहुल गांधी उभे होते, ते राहुल गांधी आज शर्टाच्या बाहेर जानवं घालून फिरतात. शर्टाच्या बाहेर जानवं घालून हा माणूस फिरतो. तिथं एक तुम्हाला सगळ्यांना एक एक क्लिप पाठवतो की त्या ठिकाणी असं दाखवलंय की आज ना उद्या आम्ही राम मंदिर जे आहे ते उद्ध्वस्त करू आणि त्या ठिकाणी मशीद उभारू आणि तिथं नमाज पहार करू. अशा तऱ्हेची या ठिकाणी अनेक तऱ्हेच्या क्लिप पाठवल्या जातात. म्हणून आपण प्रत्येकानं अत्यंत जागरूक असलं पाहिजे. आणि शिक्षण खात्याला देखील मी विनंती करेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पाकिस्तान किंवा पार्टिशन ऑफ इंडिया हे जे पुस्तक आहे ते पुस्तक आमच्या अभ्यासक्रमात असलं पाहिजे. याच्यामध्ये बाबासाहेबांनी जी भूमिका मांडली ही भूमिका नंतरच्या काळामध्ये कुणी मांडली नाही. आज आपण पाहतोय कर्नाटकामध्ये त्या विधानसभेतलं सावरकरांचं चित्र हटवलं आहे. अरे ज्यानं या देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी अकरा वर्ष अंदमानच्या जेलमध्ये तो मनुष्य सडत राहिला, आमच्या देशाचं स्वातंत्र्य मिळावं म्हणून महाराष्ट्रातली फक्त तीन माणसं अंदमानमध्ये गेली होती. त्यातले दोन होते सावरकर बंधू आणि एक आमच्या समशेरपूरचे नारायण वामन जोशी नावाचे तिसरे ग्रस्त होते. आज या सावरकरांचा फोटो कर्नाटकाच्या विधानसभेतून हटवला जातोय, त्याच्या संदर्भामध्ये कोणी देखील निषेध करायला तयार नाही. याचं कारण आपण शोधून घ्या. आपण सेक्युलरिझमचा गांजा पाजला आम्हाला. भारत स्वतंत्र झाल्यानंतर सेक्युलरिझमचा गांजा पाजला आणि सेक्युलरिझम याचा अर्थ हिंदू देवदेवतांचा अपमान करा, हिंदू धर्मांचा अपमान करा, हिंदूंचे प्रेषित हिंदूंचे प्रेषित आहेत त्यांच्या विरोधामध्ये बोला, रामाच्या विरोधात बोला, कृष्णाच्या विरोधात बोला. अशा तऱ्हेचा एक वेगळ्या अशा तऱ्हेचा या ठिकाणी अजेंडा आहे. तो अजेंडा आज मला आनंद होतोय, सगळ्या पक्षातली माणसं या ठिकाणी. हे वातावरण सदैव एक राहू द्या. आपला पक्ष कोणताही असू द्या, आपली फक्त जात, आपला धर्म या ठिकाणी हिंदू आहे. आणि आमचा सगळ्यात मोठा धर्मग्रंथ आमची राज्यघटना आहे जी बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेली आहे. या सगळ्याचा विचार करावा अशी विनंती आपल्याला करतो. तुम्हाला अनेक मोबाईलवर त्यांनी खोटा पडते, अनेक महिला त्या ठिकाणी रक्तप्रवाह होऊन पडलेल्या आहेत. त्या ठिकाणी हिंदूंचं धर्मग्रंथ जे आहेत ते धर्मग्रंथ जाळले जात आहेत, हिंदूंची देवळं जी आहेत ती देवळं फोडली जात आहेत. आणि इस्कॉन नावाचा जो पंथ आहे आपला हिंदू धर्मातला, की ज्याने या जगामध्ये सेवेचं व्रत त्या ठिकाणी केलेलं आहे, त्या इस्कॉनच्या प्रमुखांना अटक केली आणि त्यांची बाजू मांडणारा एक त्याचा भर कोर्टामध्ये खून करण्यात आला. अशा तऱ्हेचे नृशंस अत्याचार आहेत, त्या सगळ्यांचा मी निषेध करतो. जय श्रीराम.
जागे ते प्रताप शिवाजी, मार भगाए मुल्ला काजी. जागे ते प्रताप शिवाजी, मार भगाए मुल्ला काजी.
मच गई हाकार हिंदू जागो तो, जागो तो एक बार हिंदू जागो तो, जागे ते गुरु गोविंद प्यारे, जागे ते गुरु गोविंद प्यारे, देश पे चारो बच्चे वारे, देश पे चारो बच्चे वारे, वार दिया परिवार हिंदू जागो तो, जागो तो एक बार हिंदू जागो तो, जागी थी झांसी की रानी, अकेले थी पर हार न मानी, गोटी तलवार हिंदू जागो तो, जागो तो एक बार हिंदू जागो तो, जागे थे भगत सिंह प्यारे, असेंबली में लग गए नारे, भड़क गई सरकार हिंदू जागो तो, जागो तो एक बार हिंदू जागो तो, जागो तो एक बार हिंदू जागो तो, जागो तो एक बार बंधु जागो तो, देश के सब दुश्मन भागे, बने हिंदू राष्ट्र हिंदू जागो तो, बने हिंदू राष्ट्र हिंदू जागो तो, जागो तो एक बार हिंदू जागो तो, जागो तो एक बार बंधु जागो तो, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, प्रभु श्री रामचंद्र भगवान की, छत्रपति शिवाजी महाराज की, भारत माता की, वंदे वंदे।
भूमि की हम मुक्त करेंगे उसका ध्यान, नील गगन में लहराएंगे भगवा अमर निशान। स्वार्थ छोड़ के सब अपना
लाखों झेंडे, अवतार विजय श्रीला श्री विष्णू परी, भगवा झेंडा एकची हा, शिवरायांच्या दृढ वज्राची, सह्याद्रीच्या हृदयाची, दर्या खवळे तिळभर न डळे, कणखर काठी झेंड्याची, कविता पाश पटापट सुटती त्यांचे,
पाश पटापट सुटती त्यांचे,
खेळे पट झेंड्यावरचा,
खेळे पट झेंड्यावरचा,
लीलेने खंजीर खुपसता,
लीलेने खंजीर खुपसता,
लोकमायेच्या हृदयी,
लोकमायेच्या हृदयी,
अखंड रुधिरांच्या धारांनी,
अखंड रुधिरांच्या धारांनी,
ध्वज सगळा भगवा होई,
ध्वज सगळा भगवा होई,
अधर्माला तेने तुडवी,
अधर्माला तेने तुडवी,
धर्माला गगनी चढवी,
धर्माला गगनी चढवी,
राम रणांगणी मगदावी,
राम रणांगण मगदावी,
रणी फडक दिला भगवा झेंडा एकचिया,
भगवा झेंडा एकचिया,
शरयू नदीला पूर होता पाणी लागलं गळाला, शरयू नदीला पूर होता पाणी लागलं गळाला, शिवरायांचं नाव घेता अब्दुल्ला पळाला, शिवरायांचं नाव घेता अब्दुल्ला पळाला, पळाला, पळाला पळाला टाकून पळाला, शिवरायांचं नाव घेता शाहिस्ता पळाला, शरयू नदीला पूर आला, मासा लागला गळाला, धर्मवीरांचं नाव घेता औरंगा पळाला, पळाला पळाला टोप्या टाकून पळाला, धर्मवीरांचं नाव घेता औरंगा पळाला, शरयू नदीला पूर आला, मासा लागला गळाला, तानाजींचं नाव घेता उदयभान पळाला, पळाला पळाला तलवार टाकून पळाला, तानाजींचं नाव घेता उदयभान पळाला, शरयू नदीला पूर आला, मासा लागला गळाला. जय शिवाजी की चली रे सेना, जय संभाजी की चली रे सेना, धरती से अंगण डोले डोले रे डोले डोले रे डोले डोले रे डोले डोले रे डोले।
आम्ही गड्या डोंगरचे राहणार, आम्ही गड्या डोंगरचे राहणार, निशान भगवे भुवर फडके,
निशान भगवे भुवर फडके,
निशान भगवे भुवर फडके,
निशान भगवे भुवर फडके,
शत्रूचे मग काळीज धडके,
शत्रूचे मग काळीज धडके,
मावळे आम्हीच लढणार,
मावळे आम्हीच लढणार,
साकर शुभाच होणार,
साकर शुभाच होणार,
तानाजी तो वीरच मोठा,
तानाजी तो वीरच मोठा,
लढता लढता पडला पट्टा,
लढता लढता पडला पट्टा,
तरी नाही धीरच सोडणार,
साकर शुभाच होणार,
तानाजी जाधव रणात दिसता,
तानाजी जाधव रणात दिसता,
तानाजी जाधव रणात दिसता,
तानाजी जाधव रणात दिसता,
शत्रू पळे प्रतिबिंब पाहता,
शत्रू पळता प्रतिबिंब पाहता,
गोड नाही पाणीच पिणार,
गोड नाही पाणीच पिणार,
साकर शुभाच
होणार,
कणस खाऊनी लढला पट्टा,
कणस खाऊनी लढला पट्टा,
सोडतो दौडीत सोडणार,
सोडतो दौडीत सोडणार,
साकर शुभाच होणार,
साकर शुभाच होणार,
आम्ही गडे डोंगरचे राहणार,
आम्ही गड्या डोंगरचे राहणार,
साकर शुभाच होणार,
साकर शुभाच होणार,
जगदंबे
एकशे वीस रुपये मिळाले.
कृपा प्रसादे, शिवरायांचा आशीर्वादे, मोर मोर आम्हीच जाणार, साकर शुभाच होणार, आम्ही गड्या डोंगरचे राहणार, साकर शुभाच होणार, साकर शुभाच होणार.
छत्रपती शिवाजी महाराज की
झेंडा तिकून जा ना, झेंडा घेऊन थोडा तिकून जा बरं, ते झेंडे घेऊन झेंडे पुढं द्या. अरे यार, आता आता खेळत जा.